So hey guys, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलमध्ये माझ्या. आणि आता आम्ही आज चाललो आहे, कुठे चाललो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. हे बघा मानसी, शिरो, मामा, पप्पा, हिरो बघा आपला.
पर्स होतं पाणी.
उर्वशी पण आली आहे. सगळे चाललेत आम्ही.
हा बघ ना, काय भारी आहे, बट बुक आहे.
हो, बुक आहे. हा हा, क्यूट आहे, खूप छान वाटतात ते.
क्यूट आहे ना.
हे फर्स्ट शॉप आता सध्या आम्ही इथे आलोय बघायला. हे बघा, इथे सगळे आलेत. जीजू, मानसी, जीजू, मानसीचे सासरे, मामा, पप्पा आणि शिरो. मानसी, हा बघ, हा पण उर्वशीला आवडला, पण बुक आहे. हा क्यूट आहे बघ ना किती.
हा बघ, मस्त आहे हा.
मला पण खूप आवडला. भाऊजी, तुम्हाला आवडला ना?
हा पण आवडला मला. दोन्ही पण आवडला मला. हा पण आवडला होता मला.
खूप छान होता हा.
हा पण
पण हा पण बुक आहे ना.
हम्म.
मी म्हटलं की तोच घेऊ ना.
कोणता बाबा?
ही म्हणत होती
मानसी म्हणत होती तो बुक झाला बाबा त्या दुकानात ना दुसऱ्या.
नाही, इथेच.
मग इथेच. ओके.
नाही, चिकूच्या इथे दिली ना.
हा कसा आहे रे?
आता आम्ही कोणता गणपती बुक करून ते रिव्हील नाही करणार आहे तुम्हाला. बघू अजून 2-3 दुकानं बघू आम्ही.
हाय.
कोणता आहे का अजून बघू.
नको नको.
दादा म्हणतो त्याचा उंदीर होणार. मग हा एक मस्त.
कॉर्नरमध्ये त्याच्यामध्ये खूप सारे मोदक आहेत.
ती
चर्चवर विराजमान झाले बाप्पा ते ना.
खळी आहे, खळी. खळी आहे त्याला, गालाची खळी.
दादा, हा सेक्शन पीओपीचा आणि तो साईडचा.
मोठा मोठा मोदक आहे बघ.
<laughs> हा किती मोठा मोदक आहे. शिडो ना, फक्त गणपती कशाला पाहिजे? प्रसादासाठी पाहिजे. प्रसाद चोरायला पाहिजे ह्याला.
कुठे गेले ते?
आणि
खाता पिता पाहिजे होता तो बघा, काही खाता पिता खाता पिता बाबू ठेवला. त्याला खाता पिता गणपती पाहिजे होता.
<laughs> आता इकडे आलोय, पण इथे ऑलमोस्ट सगळे बुक आहेत. 4-5च उरलेत. भाऊजी इकडूनच, इथूनच जा.
ते चप्पल
किंवा
इकडेच जा म्हणजे कसे.
हो, एकच जातील, एकच.
हो हो, एकानेच जात.
जवळ.
तू चप्पल का काढ.
सुरू होता. आता आम्ही इथे बाहेर थांबलेलो आहोत. भाऊजी जाऊन बघतात ते.
शिरोचा फ्रेंड पण आलाय, तो दाखव.
कुठे गेला?
शिरोला बघायला. ओ, शिरोचा फ्रेंड आलाय शिरोला बघायला ना. तो पण शेपटी हलवतोय शिरोला बघून. ओय.
हे बघा नाही, एक एव्हरेज वजन किती असेल त्यांचं?
कुठला बाबा, कुठले बोलतात ते?
हा मिडल वाला पिंक वाला गणेश.
मिडलवाला. हा. सो आता आम्ही I guess fourth शॉपमध्ये चाललेलो आहे. आम्हाला खूप लेट झालेलं आहे बुक करायला, बट आम्ही फोर्थ शॉपमध्ये चाललेलो आहे आता. आता आम्ही चाललो आहे फिफ्थ शॉपमध्ये. आम्ही दोन तर सिलेक्ट केलेले आहे, बघू त्याच्यामधलं एक आणि इथे आवडलं तर अजून इथे बघू आम्ही. आणि मी दाखवते तुम्हाला. आता आम्ही आलो आहे शॉपमध्ये.
पहले पसंद चाहिए.
मानसी, कुछ बोलना चाहते? काय बोलायचं तुला?
सभी ग्रुप में यही एक बाकी है जिसको पसंद नहीं आ रहा. अभी हम ढूंढेंगे.
आम्हाला सगळ्यांना ना, आपल्याला सगळ्यांना आवडला ना गणपती, फक्त मानसीला एक नाही आवडलाय कुठेच, त्याच्यामुळे तिच्यासाठी परत आम्ही दुसरं शॉप शोधतोय.
अभी जिनके लिए हम गणपति रखने जा रहे हैं उनका ओपिनियन बनता है, इसलिए हम लोग जा रहे हैं अगली दुकान पे.
ये मानसीलाच नाही आवडत आहे ना.
मुझे भी दगड़ूशेठ पसंद आ गया और एक व्हाइट वाला है, वो भी पसंद आ गया.
आवडला ना तुम्हाला पण? हा, रिव्हील नका करू आपल्याला कोणता आवडलाय तो. आम्हाला दोन गणपती दोन ठिकाणी आवडलेला आहे, म्हणजे जीजू आणि आम्हाला सगळ्यांना.
पडते आता. हो, एक व्हाईट वाला आणि एक दगडूशेठ वाला.
हा, दोन्ही आवडलेत आम्हाला, बट म्हणजे त्या दोघांपैकी आम्ही बोलतो बुक करूया, पण माझी सिस्टर आहे तिला अजून कुठेच नाही आवडलं, तर अजून ती बोलते अजून शॉप फिरूया. एक तर ऑलरेडी लेट झालेला आहे आम्हाला बुक करण्यासाठी आणि आता अजून आम्ही अजून शॉप फिरणार आहोत.
आता एक
बघू कोणता बुक करतो.
आता लास्ट शॉप नाही तर दगडूशेठ जिंदाबाद.
<laughs>
दगडूशेठ पे जाए चलो.
हा, बघू आता काय आम्ही बुक करतो ते.
हे असे फेटे ज्यांना लावलेत ना ते जास्त अट्रॅक्ट मार यांच्यापेक्षा.
हा, आता आम्ही परत एका शॉपमध्ये आलेलो आहोत.
बॉडीला मारतात आणि हे करतात. म्हणजे छोटं फेटा घेतात, छोटा फेटा केला तर घेतात डायमंडला, त्यामुळे मोठी डायमंड लवकर लग्न मारायची. तरी तसेच होतात, 1 2 2.5 फुटाचे, 2 फुटाचे, 1.5 फुटाचे, तरी तसेच होत.
आज 15 ऑगस्ट आहे आणि आम्ही गणपती बुक करायला आलो आहे.
ही तशी बनवू शकते तुम्हाला, जशी पाहिजे ना तुम्हाला.
खूप लेट झालं आम्हाला बुक करायला, पण let's see, बघू आम्ही कोणता सिलेक्ट करतो ते.
ही कोल्हापूर फेटा आहे तिला.
गणपती बुक झालेला आणि आम्ही इथं खायला आलेलो आहोत. इथे सगळं आहे, पावभाजी, पाणीपुरी, मिसळ वगैरे. स्पेशल आमदार मिसळ आहे इथे.
जेवण नको आता संध्याकाळी.
आम्ही इथे नाश्ता काय, आता आमचं जेवणच चालू आहे ऑलमोस्ट सगळ्यांचं.
शिरो, शिरो काय खातोय? शिरो काय नाही खाते. मी घेतली सोलकढी. सोलकढी खूप आवडते. हे बघा, सगळ्यांना ग्लास ग्लासभर आली सोलकढी. आमचं ऑलमोस्ट इथे, <coughs> सॉरी, ऑलमोस्ट डिनर झालेलं आहे सगळ्यांचं.
तरी आम्ही घरी जाऊन जेवणार आहोत. घरी जाऊन जेव.
घरी जाऊन जेवणार आहे तरी पण भाऊजी,
हा, तरी जेवणार.
मी पण घरी जेवणार.
मग तुला बनवायला लागणार ना.
हा.
प्रिपरेशन करून आलेलो आहे. आता फक्त मिसेस जातील आणि मस्त गरम गरम खाऊ घालतील.
खिचडी बनवणार आहे ना घरी जाऊन तू मानसी? खिचडी बनवणार आहे ना घरी जाऊन तू?
हा.
किती बनवा तुम्ही पण, तुम्हाला बघा ना.
ना आपलं झालं बाप्पा, आता आपण काय नाही बनवायचं.
मी मला बाद झाला.
मी पॅक, मम्मा पॅक, सगळे पॅक. आता यांच्याकडे जाऊन खिचडी बनवणारे फक्त हे लोक. चिट्टू आणि
आणि चिंटू चिंटू पण जेवणार आहे.
चिट्टूचं आहे घरी जेवण रेडी आहे.
चिंटू पण जेवणार, चिंटू पण.
बाबा पण पॅक झालेत, बाबा पण काय नाही खाणार आहे.
थोडी खाते.
सोलकढी यमी यमी यमी. ये तो बिना डरपोक आहे, डरपोक पप्पा.
मम्मा, मम्माकडे, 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 मम्माकडे.
शिरो डरपोक आहे आमचा एक नंबर.
नाही नाही, मागा काय कोण माग बघतो आणि कोण नाही म्हणलं तर मागा काय.
<laughs>
बाबा, कसं उर्वशी जाऊन आपल्या बघ.
बँड वाजतोय ना म्हणून हा घाबरतोय, इकडे तिकडे पळतोय, जागा शोधतोय लपण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर.
बाय.
माझ्या मम्मीचं चॅनल सबस्क्राईब करा.
हो.
ए.